नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आणि Grape Master ॲपमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंडी सुरू झाली आहे आणि या थंडीबरोबरच आपल्या बागेमध्ये भुरीचं देखील आगमन मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. याचं कारण म्हणजे वाढलेली थंडी, 20 डिग्रीपेक्षा तापमान अगदी 10 डिग्रीपर्यंत आलं आहे. नाशिकमध्ये तर तापमान 10च्या आत देखील आलेलं आहे. त्याचबरोबर हवेमध्ये वाढलेला कोरडेपणा, आर्द्रता कमी झालेली आहे, तापमान दिवसाचं 30-35 डिग्रीपर्यंत गेलेलं आहे आणि अशा ह्या काळामध्ये आपल्या बागेमध्ये नक्कीच भुरीचा प्रादुर्भाव हा खूप झपाट्याने आणि मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. अर्थात तुम्ही NRC grapes annexure 5मध्ये दिलेले वेगवेगळे मल्टीनॅशनल औषधं तुम्ही नक्कीच वापरले असतील, पण तरी पण तुमच्या बागेमध्ये भुरी येण्याचे चान्सेस आहे आणि ही आलेली भुरी आणि भुरी येऊ नये यासाठी आम्ही ग्रेप मास्टरतर्फे खास एक फॉर्म्युला तुमच्यासाठी देणार आहोत. तर आलेल्या भुरीचं इरेडिकेशन करण्यासाठी आणि भुरी येऊच नये यासाठी आपल्याला हा फॉर्म्युला नक्की वापरायचा आहे. याच्याविषयी आम्ही खास एक व्हिडिओ, डेडिकेटेड व्हिडिओ हा 2 दिवसामध्ये देणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा आणि आपल्या बागेमध्ये येणाऱ्या भुरीचा समूळ नायनाट करा. अर्थात Grape Master app आणि Grape Master यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा असं मी तुम्हाला अजिबात सांगणार नाही, कारण तुम्ही ते ऑलरेडी केलेलं आहे. परंतु हा व्हिडिओ नक्कीच जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि पुढील व्हिडिओची नक्की वाट पहा. धन्यवाद.